नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर आज मी बनवलेले डोसे. तर मुलाला टिफिनसाठी मी डोसे बनवलेले आणि त्याला आवडतं डोस्यासोबत सांबार. त्याला ग्रीन चटणी, व्हाईट चटणी, खोबऱ्याची चटणी म्हणजे आवडत नाही त्याला. त्याला डोसे आणि सांबार खूप आवडतं. तर सांबार आणि डोसे हाच त्याला मी आजचा टिफिन दिलेला. तर सांबारची रेसिपी पण मी सांगणार आहे. तर यासाठी मी 3 वाटी तांदूळ आहे, घरचाच तांदूळ तो घेतला. 1 वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी पाव वाटी मी चण्याची डाळ आणि थोडेसे मेथीचे दाणे आहेत ते धुवून घेतले. त्यानंतर ते भिजत घातले. रात्रभर भिजत घातल्यानंतर मग ते काढून मी मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतले. त्यानंतर ते फर्मेंट करायला ठेवलं. फर्मेंट झाल्यानंतर त्यातलं अर्धं पीठ काढून घेतलं, त्यात मीठ टाकलं, पाणी टाकलं आणि डोसे बनवायला सुरुवात केली. तव्यावरती मी तेल पाण्याने ग्रीस करून घेतला तवा. त्यानंतर मग एक पळी मी त्यामध्ये बॅटर टाकलं आणि तूप घालून मी अलटीपलटी करून ते डोसा तयार करून घेतला आणि खूप टेस्टी झालेले हे डोसे.